नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यात्रापैकी धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील येरमाळ्याच्या येडेश्वरी देवीची यात्रा ही सुप्रसिद्ध आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या पंचक्रोशीतून या यात्रेला लाखो भाविक ते हजेरी लावतात आणि येडेश्वरी देवीचे दर्शन घेतात. आजचा या यात्रेचा शेवटचा दिवस म्हणजे घुगरीचा दिवस. याच यात्रेसंदर्भातील एक महत्त्वाची आणि ताजी बातमी आपण आज पाहूयात. आई राजा उदो उदोच्या गजरामध्ये श्री येडेश्वरी देवीला घुगरी, देवीचे डोंगरावर प्रस्थान. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील येरमाळा येथील श्री येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमेची यात्रा महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. यावर्षी ही यात्रा तेवीस ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान मोठ्या उत्साहात भरली होती. चुना वेचण्याच्या दिवशी सुमारे पंधरा लाख भाविकांनी चुन्याच्या शेतामध्ये चुना वेचून देवीच्या पालखीचे दर्शन घेतले. डोंगरावरील मुख्य मंदिरातून देवी येरमाळा येथील आमराई परिसरातील मंदिरात पाच दिवस दिवस मुक्काम करते आणि पाचव्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस एप्रिल रोजी गुरव मंडळी व पा गावकऱ्यांनी देवीला उद विधिवत पूजा अर्चा करून घुगरी दिली आणि सायंकाळी देवी वाजत गाजत पालखीतून डोंगरावरील मुख्य मंदिरा मंदिरामध्ये स्थानापन्न झाली. या पालखी मिरवणुकीमध्ये आई राजा उदो उदो येडूसरीचा उदो उदो या भाविकांनी गजर केला. देवीच्या पालखी रस्त्यावर फुलांची आरास करण्यात आली होती. फटाक्यांची आद आतिषबाजी करण्यात आली. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमराईमधून देवीच्या पालखीचे प्रस्थान करताच यात्रेकरू व्यापारी यांनी गाशा गुंडाळण्याची तयारी केली आणि आज येरमाळ्याच्या येडेश्वरी यात्रेची यशस्वी सांगता झाली.